निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बीडमधल्या सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड सध्या राज्यभरामध्ये तापलंय. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या राज्यभरामध्ये मराठा समाज लावून धरतोय. सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यासाठी मोर्चे काढले जात आहेत. पुण्यात देखील एक भव्य मोर्चा काढण्यात आलेला होता. मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जरांगे पाटील देखील उपस्थित राहिलेले होते. मात्र अचानक त्यांना एक वाईट बातमी समजली आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते मोर्चा अर्धवट सोडून निघून गेले. नेमकं जरांगे पाटलांसोबत काय घडलं हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर लगेच आर के न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी पुण्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चांचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या मोर्चासाठी हजारोंची गर्दी देखील जमलेली होती. या मोर्चामध्ये पुणे जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते तसेच मनोज जरांगे पाटील हे देखील उपस्थित होते. त्या मोर्चातून मनोज जरांगे पाटलांनी जोरदार हल्लाबोल करत आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. मात्र मोर्चा सुरू असतानाच अचानक मनोज जरांगे पाटलांना एक फोन आला आणि त्यांना त्यांच्या चुलत भावाचं अपघाती निधन झाल्याची खबर मिळाली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे पुण्यातील मोर्चा हा अर्धवट सोडून त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी निघून गेले. दरम्यान चुलत भावाचं अपघाती निधन झाल्याचं दुःख जरांगे पाटलांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होतं. अगदी थोडक्या वेळामध्ये मोर्चाला संबोधित करून मनोज जरांगे पाटील हे आपल्या चुलत भावाच्या अंत्यविधीसाठी निघून गेले.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.